बीड जिल्हा खंडणी पॅटर्न, पीक विमा घोटाळा पॅटर्न, गावगुंड पॅटर्न यामुळे राज्यातच नाही तर देशाच्या केंद्रस्थानी आलाय बीड जिल्हा. बीड जिल्ह्याला राज्याचा बिहार म्हटलं जातंय. आता संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्व पॅटर्न मोडीत काढणार का अशा चर्चा रंगू लागल्यात. मुळात बीड म्हटलं की धनंजय मुंडे यांचं नाव आपसूक येतं. मग तो संतोष देशमुख यांचा खून असो नाहीतर पीक विमा घोटाळा. आता देवेंद्र फडणवीस या बीडचा निकाल लावण्यात खरंच ऍक्शन मोडमध्ये येणार का? कोण आहेत हे बीडचे नवीन पोलीस प्रमुख नवनीत कावत? का झाली त्यांची इतकी तडकाफडकी बदली? ऍक्शन मोडमध्ये येऊन ते काय कारवाई करणार? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बीडमध्ये गेल्या काही दिवसापासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधील कायदा सुव्यवस्था सुधारायची असेल तर IPS अधिकाऱ्याची बदली करावी अशी मागणी जोर धरू लागली होती. त्यातच बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण संपूर्ण राज्यभरात चर्चेत आलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणानंतर बीडमधील जनतेची माथी भडकायला लागली आहे. हे लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची रातोरात बदली करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची घोषणा चर्चेदरम्यान केली. त्यानंतर 24 तासांच्या आत बीडला नवीन पोलीस अधीक्षकही मिळालेत. छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस उपायुक्त म्हणून कार्यरत असलेल्या नवनीत कावत यांच्याकडे बीडच्या पोलीस प्रमुख पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. या बदलीच्या आधी मुख्यमंत्री काय म्हणाले होते? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले, बीडच्या प्रकरणात ज्यांचा समावेश असेल, मग तो भूमाफिया असेल तरी त्यांच्यावर मकोका लावू. मी पोलीस महासंचालकांना देखील सांगितलं की यात पोलीस प्रशासनाचाही दोष आहे. पोलिसांनी देखील फिर्याद नोंदवल्यावर त्याची वस्तुस्थिती काय हे बघायला पाहिजे. मधल्या काळात हे निर्ढावलेले अशा प्रकारचं काम करताना दिसतात. हे यापुढे सहन केलं जाणार नाही, हे मी सभागृहाला आश्वस्त करतो. या प्रकरणात दोन प्रकारे चौकशी आम्ही करणार आहोत. एक म्हणजे पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांअंतर्गत SIT चौकशी केली जाईल. दुसरीकडे न्यायालयीन चौकशी देखील केली जाईल. ही चौकशी 3 ते 6 महिन्यात पूर्ण करू. जी प्रकरणं समोर येत आहेत त्या सगळ्या प्रकरणात पोलीस प्रशासनाची कुचराई दिसत असल्यामुळे बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचा निर्णय मी घेतलाय असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानुसार ही बदली करण्यात आली आहे. आता नेमके कोण आहेत नवनीत कावत आणि ते कशा प्रकारे कारवाई करतील जरा सविस्तर जाणून घेऊया. नवनीत कावत हे 2017च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. ते मूळचे राजस्थानचे असून त्यांचे वडील निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत. कावत यांचं 6वी पर्यंतचं शिक्षण मुरादाबाद येथे झालं. 6वी ते 12वी पर्यंतचं शिक्षण त्यांनी सैनिक स्कूल चित्तोडगड येथे झालं.
ते शाळेत एक सर्वसाधारण विद्यार्थी होते. वडिलांनी त्यांना एक आव्हान दिलं आणि नवनीत यांनी 10वी, 11वी आणि 12वी या 3 वर्षात सैनिक स्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. स्वतःवर विश्वास ठेवून त्यांनी 10वीत पहिला नंबर पटकावला. 12वी नंतर नवनीत यांनी IIT मध्ये प्रवेश केला. तिथे त्यांनी बीटेक केलं. त्यांची आई शिक्षिका, वडील रेल्वेत होते. त्यांनी लहानपणापासूनच अधिकारी होण्याबाबत सल्ले दिले जात होते, पण नवनीत यांचा ओढा खासगी क्षेत्रात होता. नवनीत यांनी IIT मधून पदवी मिळवल्यानंतर त्यांनी सॉफ्टवेअर डिझाईन इंजिनियर म्हणून एका खासगी कंपनीत नोकरी केली. या दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केला. स्पर्धा परीक्षेसाठी ते दिल्लीत आले. तिथे त्यांनी अभ्यास करून ते 2017 मध्ये IPS अधिकारी बनले. छत्रपती संभाजीनगर इथे पोलीस उपायुक्त असताना 20 नोव्हेंबर 2023 ते 21 डिसेंबर 2024 या कालावधीत DCP म्हणून कामत यांनी कायद्याची अंमलबजावणी मजबूत करण्यासाठी अनेक प्रभावी उपाययोजना केल्या. कामत यांनी DCP म्हणून अनेक गंभीर प्रकरणं डोक्यालिटीने हाताळली. मार्च 2024 मध्ये त्यांनी वृद्ध रहिवाशांना टार्गेट करणाऱ्या स्कॅमर्सवर कारवाई केली आणि जागरूकता वाढवण्यासाठी सार्वजनिक इशारे दिले. डिसेंबर 2023 मध्ये त्यांनी 27 वर्षीय तरुणाला सोशल मीडियावर इन्फ्लॅमेटरी कंटेंट पोस्ट केल्याबद्दल अटक केली होती. डिसेंबर 2024 मध्ये त्यांनी न्यायालयाच्या सर्व निर्देशांची पूर्तता करून अल्पवयीन लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या हाय प्रायोरिटी तपास लीड केला. त्यांच्या पथकानं 10 लाख रुपयांचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले. अवैध व्यापारात गुंतलेल्या 4 जणांना अटक केली. आता बीड बाबत नवनीत कावंत यांनी काय म्हटलंय तर, शासनानं माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. ही जबाबदारी नीट पार पाडणं, कायद्याचे राज्य प्रस्थापित करणं हे माझं ध्येय आहे. त्यामुळे शनिवार रविवार असला म्हणून काही फरक पडत नाही. मी आता पोलीस अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत त्यांचं म्हणणं मी ऐकून घेणार, जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेणार आणि लोकांची जी अपेक्षा आहे की जिल्ह्यातील परिस्थितीत सुधारणा झाली पाहिजे त्यासाठी मी 100% प्रयत्न करणार, असं म्हणत कामत यांनी बीडला गुन्हेगारी मुक्त जिल्हा करणार असल्याचं म्हटलंय. त्याचप्रमाणे बीडमधल्या गुंडागर्दीला त्यांनी डायरेक्ट चॅलेंज केलंय. पण आता त्यांच्या समोरची आव्हानं काय आहेत? जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेची घडी बसवण्यासाठी अगदी वाहतूक शाखेपासून स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षकांचं विशेष पथक, आर्थिक गुन्हे शाखा तसंच पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या फेररचनेचीही गरज इथे आहे. काही पथकं धडाकेबाज कारवाया करत असली तरी काही कारवायांमागील इंटरेस्ट देखील शोधणं गरजेचं आहे. सरपंच हत्या व पवनचक्की खंडणी प्रकरणात राजकीय नेत्यांचे जवळचे असल्याचे फरारींची अटक तर महत्वाची आहे, पण या घटनांची परस्पर संबंधांची चेन शोधण्याचंही आव्हान आहे. यासह जिल्ह्यात कायम हैदोस घालणारे वाळू माफिया, गुटखा माफियांचा बंदोबस्त करण्याची गरज आहे. जिल्ह्यात एकही वाळू घाटाचा लिलाव झालेला नसताना सर्वत्र वाळूचे ढिगारे आणि महामार्गावरून वाळूचे हायवा धावताना दिसतात, हे तपासणंही त्यांना गरजेचं आहे. जिल्ह्यामध्ये विविध समुदायांमध्ये विशेषतः मराठा आरक्षण आंदोलनाच्या संदर्भात तणाव दिसून आलाय. कम्युनिटल रिकॉन्साइलमेंट टिकवणं आणि कोणत्याही संभाव्य चकमकीला आळा घालणं या प्रदेशात शांतता राखण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
या चॅलेंजना फेस करूनही आतापर्यंतची नवनीत कावत यांची कामगिरी पाहता ते बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी एक हाती कंट्रोल करू शकतील अशी आता बीडकरांना आशा आहे. आता पुढे नवनीत कावत काय स्टँड घेतात हे पाहणं महत्वाचं ठरतंय. आता तरी कावत ऍक्शन मोडमध्ये असलेले पाहायला मिळत आहेत. स्पेशलाइज्ड एजन्सीची स्थापना करून किंवा इंटर एजन्सी कोलम करून कावत बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आणू शकतात. अर्थात आता ते जर बाकी पोलिसांसारखे निघाले नाही तरच हे शक्य असल्याचं दिसून येतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कावत बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था आणू शकतील? valmiki karad ला अटक करू शकतील? चुकून जर यात धनंजय मुंडेंचा हात असलाच तर विदाऊट एनी फेवर त्यांना कायद्याच्या चौकटीत पकडू शकतील? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.